साल दोन हजार सतरा. भारतीय जलसंस्कृती मंडळातर्फे दिला जाणारा जलगौरव पुरस्कार पहिल्यांदा एका आमदार आणि आत्ताचे धुळे लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार कुणाल पाटील यांना देण्यात आला.
पाणी अडवताना, पाणी जिरवताना ज्या ज्या शक्य असेल त्या प्रत्येक पद्धतीचा वापर जर आपण केला तर मला असं वाटतं की पाण्याच्या दृष्टीने आपण स्वयं पूर्ण होण्याच्या दृष्टीने आपला वेळ लागणार नाही. आणि नक्कीच माझ्या दृष्टीने एक इन्स्पिरेशन देणारी आणि माझा उत्साह वाढवणारी आजची ही घटना आहे. त्यामुळे माझ्या दृष्टीने हा गौरव हा फार मोठा गौरव आहे.
असं काय केलं होतं कुणाल पाटील यांनी? कुणाल पाटील यांनी आमदार म्हणून निवडून येताच सगळ्यात पहिल्यांदा विषय हाती घेतला तो म्हणजे पाणी. नाला खोलीकरण, रुंदीकरण यासारख्या पारंपरिक पद्धतीसोबतच अभ्यासू वृत्तीच्या कुणाल पाटलांनी एका पुरातन पण शाश्वत पद्धतीचा विकास केला, ब्रिटिशांच्या काळातील फड पद्धतीचा. आज या कामामुळे हजारो हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आलं. त्रेसष्ट गावातील शेकडो शेतकरी आज उत्पन्न काढू लागले.
विहिरी आहेत ना, सगळे जिवंत आहेत, जिवंत झाल्या म्हणजे पूर्ण भरलेले आहेत. आम्हाला म्हणजे आज पावसाळा कमी पण झाला तरी प्रॉब्लेम नाही, पूर्ण पीक आमचं शंभर टक्के येईल. तर कमीत कमी तीस चाळीस वर्ष झाले होते साहेब विहिरींना पाणी नव्हतं. आम्हाला नदीवरून इकडून तिकडून कुठं पण पाणी उपलब्ध करायचे. ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद फूट विहिरी खोदल्या गेल्या आमच्या. आता पन्नास पन्नास फूट विहिरींना सुद्धा पाणी.
हे आमदार एवढ्यावरच थांबले नाहीत बरं का. आपल्या भागातलं हे काम अधिक दर्जेदार व्हावं यासाठी त्यांनी चक्क भारताचे जलपुरुष डॉक्टर राजेंद्र सिंह यांना धुळ्यात बोलवून त्यांचं मार्गदर्शन घेतलं. आज धुळे ग्रामीण भागामधलं हे काम पाहायला बाहेरून माणसं यायला लागली आहेत. कोस्टारिका देशाच्या भारतातील राजदूत मारियाला क्रूज यांनी सुद्धा प्रत्यक्ष पाहणी करून या कामाची प्रशंसा केली. ज्येष्ठ जलतज्ञ दी मा मोरे यांनी कुणाल पाटील यांच्या कामाचा गौरव अत्यंत समर्पक शब्दात केला.
प्रथमतःच ज्यांचा आपण आत्ता गौरव केला, जे आमदार कुणाल पाटील, म्हणजे राजकारणी माणसानं काय करावं, राजकारणी माणसानं समाजात वावरताना कोणत्या विचारानं वागावं, त्यांच्याकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं.
की राजकारणासाठी राजकारण करू नका असं म्हणण्याची पाळी आलेली आहे. समाजकारणासाठी राजकारण करा, परंतु तुम्ही राजकारणासाठीच राजकारण करत आहात. त्यांना ते म्हणताय तसं करू नका. आपल्या भागातलं दारिद्र्य दूर करण्यासाठी आपले श्रम आणि पैसा, आपला वेळ सगळा कारणी लावा. याबद्दल भारतीय जलसंस्कृती मंडळाने एका अतिशय योग्य माणसांना, योग्य योग्य व्यक्तीला तो पुरस्कार दिलेला आहे. त्याच्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं आमदारांचे मी धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो.